घालू नको.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. आता तुम्ही काय म्हणताल की सारखीच काय केसांना हात लावती, तर माझे केसांची रिग्रोथ झाली आणि त्याच्यामुळं ते पहिली जशी आपले असे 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 कर्ली केस होते ना, तसेच यायला लागले. त्याच्यामुळं माझं असं की जास्त दिसतंय का असं मी बघते, त्याच्यामुळं बाकी दुसरं नाही काय. आणि सी हे लावायचं बंद केलं मी, काय म्हणतात त्याला,
तुम्ही तेल लावता का केसाला?
कंडिशनर. कंडिशनर हा लावते कधी कधी.
लावता?
कंडिशनर लावायचं कमी केलं आहे, त्याच्यामुळं मग ते अजून गुत्ता दिसतो. नाही तर कंडिशनरने केस आपले हे दिसतात ना छान, पण कंडिशनर जास्त लावल्यानंतर केस पण गळतात असं, त्याच्यामुळे.
कंडिशनर नाही.
तर रुपालीने मला दिलाय धोका. का ग धोका देतीस वे?
हम्म?
आ खुशाल धोका देती मला, खुशाल धोका देती.
धोका.
काय बोलायचं आता मी तरी.
काय काय केलं मी?
मग आता तू बघ ना, तू तू विचार कर आता, ह्यांचं ह्यांचं चाललं असेल की काय चाललंय ह्यांचं म्हणून. पण रुपालीचं ना आता आईने आम्हाला दोघींना ब बरोबर बोलवलेलं की तुम्ही दिवाळीला इकडे या, तर हिचं वेगळंच चाललंय काहीतरी.
काय हो?
तर <laughs> काय ना काय माहीत नसल्यासारखंच करती. काय हो काय हो हम्म
चाललंय आता निवांत, सणासुदीची तयारी चालली,
हा ना.
खरेदीची तयारी. आता काय करायचंय, काय घ्यायचंय,
हम्म अजून
पगार पाणी नाही, काय नाही अजून.
पगार पाणी नाही. इथं बस खाली.
हे याच्यासाठी बोलत होते का तुम्हाला कोणता व्हिडिओ काढायचा आहे?
हो मग मला पुढं बोलायचंय ना. इथं बस खाली, इथं बस, मम्मी दिसू दे, इथं बस. तर आईने आम्हाला बोलवलंय आणि रुपाली म्हणती तुम्ही एकट्याच जा पुढं,
मागच्या वर्षी गेलते का नाही मी एकटी पुढं तुमच्या भरोशावर?
मी नाही येणार. माझ्या भरोशावर गेलती तू, पण माझा प्रॉब्लेम तसा झालता ना. पण आता
पण येणार होत्या ना तुम्ही दुसऱ्या दिवशी. काय झालं आता यावेळेस तुम्ही जा पुढं.
अगं मी आलते मला वाटतं, मग मी कुठं गेलते?
नव्हत्या आल्या तुम्ही, आलेच नाही. तुम्ही डायरेक्ट बारामतीला गेलत्या.
होय, मग काहीतरी ते झालं असन की म्हणजे नाही का, दिवाळीपर्यंत मी इथंच होते ना, दिवाळीचे एक दोन दिवसच राहिलेले है ना.
हा, दिवाळी केली तुम्ही डायरेक्ट बारामती गाडी तिकडे गेला बारामतीला.
मग काहीतरी झालं त्याच्यामुळं मग मी तो निर्णय घेतला होता, नाही मी आता येतच नाही म्हणून. <laughs>
मग त्या आहे देते काय
है ना, असं झालं. मग आता म्हणून तू बदला घेते का माझा आता?
मी तुम्ही जा आ, ह्या वर्षी पुढं, बरोबर आहे का नाही?
पुढं म्हणजे आपल्या दोघींना सेम सेम सुट्ट्या लागणार आहेत, बरोबर? पुढं जायचं पण काय नाही.
नाही, ह्या वर्षी मला पण काम आहे,
ओ काहीच नाही काम, काहीच नाही, काहीच नाही,
बँकेत काम आहे माझं.
काय नाही. खोटं बोलती आणि ती रुसली आता, त्याच्यामुळे ती याय नाही. का ग असं?
तुम्ही जा की पुढं.
जायला काय नाही, पण तू तू पण तशीच कल्टी मारल्या.
हम्म. नाही मारणार मी, जा तुम्ही पुढं. येते पाठवून येते मी.
गेल्या वेळेस कसं आपण दोघी जणी, म्हणजे तू का गेलती पुढं की ती पण येणार आहे तिकडून असं तुला वाटलं होतं ना.
हम्म हम्म.
मग ती पण नाही आली आणि मी पण नाही आली असं झालं ना, म्हणून तू म्हणली की आता मी पण जाते, है ना?
येस.
है का नाही? हेच कारण झालं ना.
आता जावा तुम्ही. सवय हे पिशा आणता दे की माझ्या.
नको, तू पण ये. करमत नाही मला मग एकटीच एकटीच म्हणजे हम्म नाही करमत.
करमत नाही.
एकीला दोघी पाहिजे.
कर्जत.
माझ्या वयाचं कोण आहे मग तिथं,
हम्म. नाही करमत अहो, कर्जतच्या घरी करमत.
बरोबर का नाही? मग चल ना. <laughs> माझ्या वयाचं कोणच नाही, माझ्या वयाचं कोणच नाही तिथं.
एकटं जरी गेलं तरी करमत.
कसं आहे माहिती आहे का, एकीला दोघी असल्यावर मग गेल्या वेळेस होता काहीतरी प्रॉब्लेम.
तुम्ही आता हे झालेच नाही, तुम्ही अजून एकटे राहिलेच नाही कर्जतला.
नाही राहिले की राहिलेली आहे.
कधी? तेव्हा राहिले, आत्ता नाही राहिले एकटे, कधीच नाही राहिले पुढे जाऊन.
पुढं मग कसं आहे, ह्यांना सुट्ट्या नसतात, पोरांचे स्कूल असते, त्याच्यामुळे नाही जाणार होत. नाही तर अगोदर.
पण राहिले का एवढे? बघा प्रीती आल्यापासून.
हा, तू नव्हती तेव्हा.
तेव्हा नाही हो, आत्ताची जेव्हा वेग निघाल्यापासून म्हणते हो मी.
वेगळं निघाल्यापासून. अरे मग तू हिला हिच्या वेळेस नव्हती का? प्रेग्नेंट होती तू, मला वाटतं तिकडेच होती ना.
तेव्हा प्रीती पण होती ना.
मग तेव्हा नव्हतं काय, नाहीच काय अजून विषय झाला. आपण सगळे संगत जायचो ना, तू तिकडून मी इकडून.
हम्म. तरी एवढं जाणच नाही झालं कर्जतला पाहिलं.
नाही, उलट माझं जेवढ्या वेळा जाणं झालं ना, एकच दिवस मी कर्जतला राहिलेली, काय ना काय व्हायचंच. कोणतरी मग आमच्या इथलं वारलेलं नाही का नातेवाईकातून, मला लगेच दुसऱ्याच दिवशी जाय म्हणजे त्याच दिवशी जायला लागलेलं.
हम्म.
ज्या दिवशी मी मुंबईहून आम्ही कर्जतला गेलो त्याच दिवशी मला जावं लागलं, नाही तर आमचा प्लॅन होता की राहायचं. आणि आत्ता पण ह्या वेळेस पण म्हणजे मागच्या वेळेस आजी म्हणजे ते पाहुणा वारला होता म्हणून, आणि ह्या वेळेस आजी वारली होती म्हणून, त्यामुळे मला राहतच नाही आलं, असं झालं.
हम्म.
नाही तर मी पण येते का नाही, मला पण आवडतं की तुमच्यात राहायला, का नको वाटते वे.
कर्जतला.
आपण असाच प्लॅन करतो ना की चला जायचंय राहायचंय म्हणून, पण ते असं होतंय पुढे जाऊन म्हणल्यावर मग काय,
हम्म. असंच होतं, नजर लागते लगेच.
मग त्यामुळं ठरवायचंच नाही. <laughs> नजर ठरवायचंच नाही की आधी जायचं ना असं, कारण गेल्या वेळेस पण आपण लय हे चाललेलं आपलं.
हा हा. सकाळी कशी माझी नजर काढी ती.
माझी काढ ना, माझी अवकाशी <laughs>
<laughs> कर कर परत कर.
कर ना.
व्हिडिओ दाखव ना.
अगं बाय <laughs>
लय बुट्टा आगाव आहे.
मग मग मी जसा तुला धोका दिला असता असं मला वाटतंय, पण मी आलते, कसं काय मी जाईन बरं? आलते मी,
नाही हो, नव्हत्या आल्या.
आलते बाळा, इकडून असंच गेलते मग.
हा.
कस काय जाऊ शकते मी असं?
व्हिडिओत बघा, मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघा तुम्ही दिवाळीचे.
आलते.
आपण दिवाळी इथे केलती ना मागच्या वर्षी, दिवाळी इथे केलती.
हा, मग आई पण आलते ना मग इथंच. आई उलट असं चाललं होतं की नाही माझं काम आहे म्हणून, आणि मग आई म्हणलं आम्ही पण येतो मग तिकडं, असं काहीतरी झालं ना.
दिवाळी आपण इथे केली, नंतर मग दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं बघा गावाला.
हा
मग आईंसोबत मी गेलते.
हा
ते बोलले मला सुट्टी नाही, मग मला तर नगरला जाणं गरजेचंच होतं ना.
हा.
मग मी पप
आणि हा मग आपण दिवाळी इथं केली असं म्हण की. आणि मग दिवाळी झाल्यानंतर मग तू नगरला गेली ना, नगरला आईंसोबत गेली, आईंसोबत गेली कारण तुला खूप सोबत नव्हतं कोण, असं बोल.
मी कर्जतला गेले, कर्जतला गेले.
सोबत कोण नव्हतं, पप्पा पण नव्हते आले, आणि मी इकडून एकटीच गेले.
मग तुम्ही बोलले ना मी पाठवून येते.
नाही पाठवून यायचं, दिवाळी झाल्यावर पाठवून यायचा कर्जतला प्रश्नच नाही, कारण आपण लगेच दिवाळी झाली की दुसऱ्या दिवशीच आपण भाऊबीजला बारामतीला जातो, मग ते कुठं का असाना.
हा. नाही ना, नाही नाही, आपलं ठरलं होतं कर्जतला दिवाळी करायची पण ती कॅन्सल केली.
हा, कर्जतला दिवाळी करायचं ठरलं, पण माझं काम आलं मधी, त्याच्यामुळं मग दिवाळी इथंच झाली, असं झालं. आणि मग तू आईंबरोबर तुम्हाला जायचं होतं, तर मग तू तुझ्याबरोबर कोणच नव्हतं ना, कारण भाऊजींना सुट्टी नाही, मग पप्पा पण नव्हते आले, म्हणून तू आईंबरोबर कर्जतला गेली अगोदर, आणि तिथून मग पप्पा आले, असं झालं बाळा.
पण तेव्हा झालं ना आपल्या सोबतच जायचंय.
हा ना मग, हा ना मग, पण दिवाळी आपण इथंच केली ना.
नाही तुम्ही बोलले ना तू जा पुढं, आपण पाठवून जाऊ. नव्हते आपल्या शाळेचे तुम्ही भेटल्या होत्या, नव्हते विषय झालता.
हम्म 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 हम्म. पण दिवाळी तर इथंच झाली ना.
तर चला अजून आठ दिवस आहेत.
नाही बाबा,
आठ दिवसात काय बदल घडणार, माणसाचा एका तासात बदल घडण्याचा विचार नाही.
काही नको, रुसू नको, काय नको, चल गपचूप.
माझे आठ दिवसात कधी विचार बदलते सांगता येत.
बघितलं का आता? असं नाही बाबा, मला अचानक फोन आलता बँकेतून की तुमचं हे हे करणं गरजेचं आहे, आणि माझं पूर्ण मायनसमध्ये अकाउंट गेलं, दीड लाख, एक लाख दहा हजार मायनस गेले पूर्ण. त्याच्यामुळे मला थांबणं गरजेचंच होतं, कारण जे जे पेमेंट येणार होते ना ते सगळे मायनसमध्ये गेले असते नंतर, त्यामुळे मी थांबले होते. तुला सांगितलं होतं की असं झालं होतं कारण. मग आता दिवाळीपेक्षा कर्जतला जाण्यापेक्षा ते कारण माझं महत्वाचं होतं ना, म्हणून. नाही तर मी तुला कधी धोका दिला असं कधी झालंय? कधीच नाही दिला मी तुला धोका.
बरोबर का नाही?
बरोबर आहे.
मग तू पण चल, मला काय धोका देऊ नको.
तर सुट्ट्या बघा ना किती उशिरापर्यंत लागतात, सतरा तारखेपर्यंत.
हो तेच ना, आता कधी इथून कधी जायचं आणि कधी दिवाळी बनवायची आणि कधी काय करायचं.
सतरा तारखे. तेच ना, मला घाई गडबड होती.
हम्म.
एका दिवसात ते दोन दिवसात एवढं सगळं, लोक आठ दिवस आधीच तयारी करते.
झाली लोकांची.
हो, आमच्या घर बिल्डिंग मध्ये वासायला लागला हो.
हम्म. पण ती शिळी मला नाही खाऊ वाटत दिवाळी.
हा.
शिळी किती दिवस होतात बघ ना, आठ दहा दिवस आधी दिवाळी बनवून काय.
शे दिवाळी पहिली म्हणजे सांगू का, दिवाळी जेव्हापासून चालू होती ना तेव्हापासून मग ते अभयंग स्थान नाही वे, पहिली आंघोळ म्हणजे तेव्हा त्यांना मग फराळ द्यायचं, नाश्ता.
तेव्हाच दिवाळी सगळ्यांची रेडी असते. कधी येते? सतरा का अठरा तारखेला?
ते वसुबारसला नाही होय, वसुबार.
कधी किती तारखेला आहे?
खरी दिवाळी तर अठरा तारखेपासूनच चालू होती.
आणि आम्हाला तेव्हा सुट्ट्या लागतात, मग काय करायचं आता? पेपर बुडून तर नाही जाऊ शकत. हिथं असतं तर मग तयारी सुरू केली असती दिवाळीची, हिथं असती तर.
वसुबारस हा.
पण तिकडं जायचं म्हटल्यानंतर
पण आपली दरवर्षी दिवाळी लेटच तयार होती, कारण पहिल्यापासून लेट पगार यायचे.
हो पगार सरकारीवाल्यांचं असंच असतं
हा.
की पगार जेव्हा येणार तेव्हाच मग तिथून पुढं आणायचं आणि हे करायचं. आमचं पण तसंच असायचं ह्याचं. पण तू नको आता अजिबात काय विचार नको करू, काय नको, मला धोका नको देऊ आणि रुसू बिसू काय नको काय नको, तू चल. कारण एवढ्याच वर्षी आपली दिवाळी एकत्र असेल असं मला वाटतंय, हाय का नाही?
हम्म. पुढच्या वर्षी स्वतःच्या घरात.
स्वतःच्या घरात. आणि पुढच्या वेळेस कोण मग हे करतंय ना, घरात आपलं नवीन घरात पूजायचं सोडून दुसरं कडं कोण जातंय ना, त्याच्यामुळं मग तू हा विचार कर, अजिबात कोणता दुसरा विचार नको करू, ठीक आहे?
हम्म. बरोबर आहे.
तर चला बाय बाय. आता हिचा काय कोणता निर्णय तो बरोबर आहे बरोबर आहे म्हणतीन, परत तिचे तिच्याच मनाने करते.
बघू आता पाच दिवस आहे.
हां
विचार बदलू शकते.
नको बदलू, चल. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करते. Bye.
Bye bye.
I love you. <laughs>